तारीख होती 19 मार्च 2024. ठिकाण होते अकोला तालुक्यातील तुलंगा खुर्द. प्रमोदची पत्नी मंगला हिने पहाटे पहाटे नाटक करून माझे पती उठत नाही म्हणून आरडाओरड करत रडायला सुरुवात केली. तिने वीटभट्टी मालकाला फोन करून बोलावून घेतले आणि सांगितले, माझे पती उठत नाही, त्यांना काय झाले आहे बघा. आणि ती गयावया करू लागली. वीटभट्टी मालकाने प्रमोदला तातडीने जिल्हा रुग्णालयात भरती केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दवाखान्यात मृत्यू झाल्यामुळे प्रमोदच्या बॉडीचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये प्रमोदचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झाला नसून त्याचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले. प्रमोदचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात तुलंगा खुर्द नावाचे लहानसे गाव आहे. या गावापासून 20 किलोमीटर अंतरावर तामसी नावाचे दुसरे गाव आहे. तामसी येथे शालिग्राम मेसरे यांचा परिवार राहतो. शालिग्राम मेसरे यांना प्रमोद नावाचा एक मुलगा आहे. याचा विवाह 10 वर्षापूर्वी मंगला हिच्याबरोबर झाला होता. प्रमोद आणि मंगला यांना 3 अपत्य आहेत. यापैकी सर्वात लहान मुलगा हा 2.5 वर्षाचा आहे. तामसी येथे राहून कुटुंब चालवणे शक्य नाही आणि मजुरीसुद्धा मिळत नाही, म्हणून प्रमोद आणि त्यांची पत्नी मंगला हे 2 वर्षापूर्वी जवळच्या तुलंगा खुर्द या गावी वीटभट्टीवर काम करण्यासाठी आले होते. दोघेही पती पत्नी वीटभट्टीवर काम करू लागले. सोबत 3 लहान मुलेही होती. दिवसभर वीटभट्टीवर अवघड काम केल्यानंतर रात्रीचा थकवा जाणवू नये म्हणून बहुतांश मजूर सायंकाळी दारू पितात. प्रमोदलाही दारूचे व्यसन लागले होते. सुरुवातीला तो कमी प्रमाणात दारू प्यायचा, मात्र कालांतराने दारूचे प्रमाण वाढत गेले. आता प्रमोदला दररोज दारू प्यायची सवयच लागली होती. दररोजच्या या प्रकरणामुळे प्रमोद आणि मंगला यांच्यात किरकोळ कारणावरून वादविवाद सुरू झाले. दारूचे व्यसन वाढत गेले तसे घरातील भांडणही वाढत गेले. रागाच्या भरात तो आता पत्नीला मारहाणही करायचा. दिवसेंदिवस हा प्रकार वाढत चालला होता. अखेर आपल्या पतीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून तिने पतीचा चुलत भाऊ गोटू मेसरे याला फोन करून आपल्या पतीला समजावून सांगण्याची विनंती केली. गोटू हा तामशी गावात राहतो. चुलत वहिनीचा फोन आल्यामुळे तो तुलंगा खुर्द येथे पोहोचला आणि त्याने आपल्या भावाला म्हणजे प्रमोदला दारू पिऊ नको म्हणून समजावून सांगितले. मात्र गोटूच्या समजावण्याने काही फरक पडला नाही. त्यामुळे पती प्रमोदने घरात गोंधळ घातला की त्याची पत्नी मंगला ही गोटूला फोन करायची. तिचा फोन आला की गोटू लगेच यायचा. हा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू होता. सततचे जाणे येणे वाढल्यामुळे गोटू आणि मंगला यांच्यातील जवळीक वाढत गेली. तो आपल्या हाकेला धावून येतो हे पाहून तिला त्याचा आधार वाटू लागला. त्यामुळे ती मनातील सगळं त्याला सांगू लागली. ती सगळे काही आपल्याला हक्काने सांगते हे पाहून गोटूच्या मनातही तिच्याबद्दल हळूवार भावना तयार झाली. दोघे एकमेकांकडे आकर्षित झाले.
एकमेकांशी बोलले नाही, एकमेकांना भेटले नाही तर त्यांना करमत नव्हते. हळूहळू त्यांच्यातील जवळीक इतकी वाढली की त्यांच्यात प्रेमसंबंध कधी निर्माण झाले हे त्या दोघांनाही कळले नाही. प्रमोद दारूच्या नशेत असल्याने त्या दोघांना एकांत वेळ मिळत होता. याचा फायदा घेत त्यांनी एकमेकांशी संबंध ठेवणे सुरू केले. आता दोघांमध्ये संबंध निर्माण झाल्यामुळे तिला पतीची गरज नकोशी झाली. तसाही पती प्रमोद हा दारू पिल्यानंतर झोपी जायचा आणि गोटू हा मंगलासोबत गप्पा गोष्टी करायचा, तिला समाधान द्यायचा. यातून प्रकरण इतके वाढले की मंगला आणि गोटू आता पती पत्नीसारखे राहू लागले. गोटू हा अविवाहित होता, मात्र त्याने तिला लग्नाचे आश्वासन दिले आणि मुले सांभाळण्याची तयारीही दाखवली. त्यामुळे मंगलाला आता पतीऐवजी तिचा चुलत दीर गोटू हा जास्त जवळचा वाटू लागला. तिला त्याच्याशी लग्न करायचे होते. पती प्रमोद हा दारू पित असला तरी त्याला व्यावहारिक ज्ञान चांगले होते. कुटुंबावर तो बारकाईने लक्ष ठेवायचा. त्यामुळे आपले अनैतिक संबंध चुलत दिरासोबत आहेत हे पतीला कळले तर तो एखाद्या दिवशी आपला जीव घेऊन टाकेल अशी भीती मंगलाच्या मनात होती. तिने ही भीती गोटूजवळ बोलून दाखवली. मंगलाने सांगितलेल्या या गोष्टीमुळे गोटू अलर्ट झाला आणि आपल्या प्रेम प्रकरणाची भनक प्रमोदला लागली तर ते आपल्यासाठीही घातक आहे हे गोटूला समजले. यावरून मंगला आणि गोटू यांच्यामध्ये गुप्त चर्चा सुरू झाली. आपल्या जीवनातून प्रमोदला कसे संपवायचे यावर त्यांनी विचारविनिमय सुरू केला. प्रमोदची अडचण दूर करायची असेल तर त्याचा पद्धतशीरपणे खून करावा लागेल. प्रमोद आपल्या जीवनातून गेल्यास आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही यावर दोघांचे एकमत झाले. प्रमोदला मारायचे कसे आणि हे प्रकरण रफादफा कसे करायचे यावर दोघांनी वारंवार चर्चा सुरू केली. मंगला आणि गोटू यांनी दोघांनी एकत्र येऊन एक कारस्थान रचले. दिनांक 19 मार्च रोजी प्रमोदचा कार्यक्रम करायचा असे त्या दोघांनी ठरवले. त्या रात्री प्रमोद नेहमीप्रमाणे दारू पिऊन आला होता. त्याने पत्नीसोबत वाद केला. यानंतर तो झोपी गेला. आधीपासूनच तयारीत असलेल्या मंगलाने गोटूला फोन करून तुलंगा येथील वीटभट्टीवर बोलावून घेतले. रात्री अंधाराचा फायदा घेऊन तो एकटाच मंगलाच्या घरी पोहोचला. मुलेही झोपली होती. मंगला आणि गोटू एकत्र आल्यानंतर निपचित पडलेला प्रमोद त्यांना दिसला. यावेळी गोटूने दोरीचा आधार घेत प्रमोदचा झोपेतच गळा घोटला, तर मंगलाने त्याचे हातपाय दाबून ठेवले होते. 5 मिनिटात प्रमोद मरण पावला. आधीच शरीराने अर्धमेला असलेल्या प्रमोदला प्रतिकार करण्याची संधीही मिळाली नाही. सेकंदात त्याचे प्राण पाखरू उडाले. काम फत्ते झाल्यानंतर गोटू हा मोटरसायकलने मध्यरात्री तामशी गावाकडे रवाना झाला. तो त्याच्या घरी जाऊन झोपला. इकडे प्रमोदची पत्नी मंगला हिने पहाटे पहाटे नाटक करून माझे पती उठत नाही म्हणून आरडाओरड सुरू केली. वीटभट्टी मालकाने प्रमोदला तातडीने जिल्हा रुग्णालयात भरती केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दवाखान्यात मृत्यू झाल्यामुळे प्रमोदचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. डॉक्टरांनी पोस्टमार्टम केल्यानंतर ॲडव्हान्स रिपोर्ट पोलिसांना दाखवण्यात आला.
या अहवालामध्ये प्रमोदचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झाला नसून त्याचा गळा आवळून झाल्याचे निष्पन्न झाले. बाळापूर पोलिसांनी या रिपोर्टच्या आधारे अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी मृतकाची पत्नी मंगलाची विचारपूस केली. तिने पोलिसांचा दिशाभूल करण्याचा भरपूर प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या प्रश्नाच्या सरबतीमुळे तिचे नाटक जास्त वेळ चालू शकले नाही आणि तिने आपल्या गुन्ह्याची कबुली देऊन टाकली. माझा चुलत दीर गोटू मेसरे यांच्या मदतीने पतीचा गळा आवळून खून केला अशी माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाल्यामुळे पोलिसांनी मंगला व तिचा प्रियकर गोटू याला ताब्यात घेतले. प्रमोद दारू पेत असल्यामुळे मी त्याला समजवण्यासाठी वारंवार घरी यायचो. त्याची दारू सुटली नाही, परंतु त्याच्या पत्नीसोबत माझे सूत जुळले. आमच्यात शारीरिक संबंधसुद्धा झाले. आता आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो आणि प्रमोद हा आमच्यासाठी मोठा अडथळा ठरत होता, म्हणून आम्ही त्याचा झोपेतच खून केला अशी माहिती संशयित आरोपींनी पोलिसांना दिली. दारूच्या आहारी गेल्यामुळे पत्नी वाईट मार्गाला लागली आणि तिचे दुसऱ्यांबरोबर अनैतिक संबंध सुरू झाले. घटनेला पती प्रमोद हाच कारणीभूत असल्याचे दिसत आहे. दारू पिताना लोकांनी भान ठेवायला पाहिजे, आपल्या कुटुंबाचा विचार करायला पाहिजे, नाहीतर कुटुंबाची कशी राखराखोळी होते हे या घटनेवरून दिसून येते. मंगलाची 3 मुले आता अनाथ झाली आहेत. मंगलाने स्वतःच्या सुखासाठी 3 लहान मुलांना अनाथ केले. दुसऱ्याच्या प्रेमात पडल्यानंतर पतीचा खून करण्याची तिची आयडिया तिच्या अंगलट आली. दोघेही आता जेलमध्ये जाऊन बसले आणि 3 लहान मुले आता वनवन भटकत आहेत. ही घटना थरकाप उडवणारी असली तरी त्या लहान मुलांच्या भविष्याचे काय असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.